गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज चाललो आहे कुंभार पिंपळगावच्या बाजाराला मित्रांनो. तर सकाळची नेरीगिरी केली आता, तर निघतोय. थोडं काम बी आहे माझं आणि बाजार बी करून आणायचे आता. तर बघू आता पुढं. आणि बैलाच्या बाजारामध्ये थोडं जायचं मला, तर तिथं काम आहे मला थोडं बैलाच्या बाजारामध्ये. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. बैलाच्या बाजारामध्ये आलो आहे मित्रांनो मी आज. तर या साईडनं बैल बघा मित्रांनो, बैल कमी झालेत बाजारामध्ये जरा. तर असं कुंभार पिंपळगावचा बाजार आहे मित्रांनो. तर मध्ये जाऊ बाजारामध्ये, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर या साईडनं म्हशीचं बाजार आहे मित्रांनो. म्हशी भरपूर चांगल्या येतात तिथे. लय मोठा बाजार आहे मित्रांनो कुंभार पिंपळगावचा. त्या साईडनं बैलाचा साज मित्रांनो आता झालाय पोळ्यासाठी. बघा बैल किती भारी आलेत मित्रांनो, खिलार. तर या साईडनं युवराज सिंग थांबलंय आपलं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. या साईडनं नवीन मूग बी आले मित्रांनो बाजारामध्ये, भुसार बाजारामध्ये. हे भुसार बाजार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपले भाऊनी इथं दुकान लावले बाजारामध्ये. तर दर बुधवारी बाजारामध्ये दुकान लावते ते आणि घरपोच बी माल करते, भुसार माल. ह्यो व्यापारी आणि त्यो त्याच्या हाताखाली हमाल माणूस. तर बघा, तुम्हाला क्वालिटी दाखवतो मी. याच्यामध्ये गहू आहे मित्रांनो, गहू, ज्वारी, बाजरी समजा भेटते. त्याच्यामध्ये बाजरी आहे पलीकडच्या साईडला.
मार्केट आहे इकडं.
हा, हे मार्केटमध्ये लावलं आहे. तर कोणाला बी गहू, बाजरी, ज्वारी पाहिजे असेल तर त्यांना संपर्क साधा, घरपोच करते ते. तर त्याचा नंबर आहे 9637379472. मित्रांनो, आपण इथं आलतोय औषधसाठी, पण इथं काही औषध अवेलेबल नाही आपल्या भैयाच्या दुकानामध्ये, तर ते मागून घेऊ लागले पा. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. ते बोळके आले जरा आज बाजारामध्ये, माल घेतले त्याने जरा.
पिकवतेच आहे का?
हा, तर इकडं मास्तर बसलेत, माल कटलंय त्यांचा आता.
पाहिले.
तर हे बघा बाजार मित्रांनो.
धंदा बोला. मंदी मंदी चाललाय भाऊ.
बोला ना बोळके काय?
काय बोलावं, मंदी मंदी चाललाय धंदा.
मंदी मंदी चालू आहे का?
सकाळपासून एक कट्टाही गेला नाही.
बाजार नाही पण आज, हं?
बरोबर नाही बाजार आज.
डीम बाजार आहे आज.
आज बाजाराचा लईच कमजोर बाजार आहे आज.
आज डीम बाजार आहे जरा.
आज लाईट घेतला बाबा एक मी.
हा?
लाईट घेतला एक.
कशाच लाईट?
आपला ते Charging light.
चार्जिंग.
हा, चार्जिंग पाहिजे ना तुला.
100 रुपयाला घेतलं.
तू काय चाललंय आता पालीचा?
माझं लय भारी चालू आहे.
सध्या कसं रिपेरिंग चालू आहे का?
बघा मित्रांनो, हे बाजार आहे बा.
मार मग जास्त फोकस मग काय त्यांचा थोडाशे मग.
लाईट घेतलं का तू चार्जिंग 100 रुपयाला?
हे मास्तर पाणी पिऊ लागले जरा.
नाही.
पाणी पिऊ लागलं मास्तर.
वाजवा एकदा, वाजवा ना.
ये लक्ष. चिल्लर नाही ना उद्या. चिल्लर नाही ना.
वाजवा, वाजवा ना, एकदा वाजवा. हा, पेत ते. तर बाजार गिजर झाले मित्रांनो आता, तर निघणार आहे गावाकडं. आणि युवराज आणि पूर्ती सोबत आलेत बघा. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आम्ही कुल्फी गिल्फी घेतली मित्रांनो. युवराजनी बदाम शेक घेतले आणि पूर्ती हे काय घेतले?
काय मला पण नाही.
<laughs> तर मी ही कुल्फी घेतली मित्रांनो, जरा लई थंडगार आहे जरा. आणि पूर्तीने हे घेतले बघा ह्या गाड्यावरून. इकडे युवराज सिंगचं पेनही बी झालंय. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आलोय मित्रांनो गावाकडं आता. तर हा बाजार गिजार झालंय आमचं. तर जस्ट आलोय मित्रांनो, आत्ताच घरी आलोय आणि बाजार गिजार ठेवलोय तिथं. तर आज बैलाचाही बाजार फिरलोय मित्रांनो आणि भुसार मालाचाही बाजार फिरलोय आज. तर आज सकाळून बाजारामध्येच होतोय मित्रांनो. काही भाजीपाल्याच्या बाजारामध्ये युवराज गेलं तर मी नाही गेलो तिकडं, तर ते काय ब्लॉग घेता नाही आत आपल्याला. तर माझं थोडं काम होतं इकडं. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा आता. तर रानामध्ये निघालो आहे मित्रांनो आता. तर बघतोय रानामध्ये जाऊन जरा. तर ब्लॉग कंटिन्यू करा. रानामध्ये आलो आहे मित्रांनो, थोडं बारीक पाऊस चालू झाले रानामध्ये येऊन. तर ह्या साईडनं बाबी बी आलं आहे आमचं. हे बघा कसं माल झालं मित्रांनो आता, जबरदस्त. पाऊस लईच परेशान करू लागले मित्रांनो. ज्या साईडनं पाऊस नाही त्या साईडनंच पडायला पाहिजे, पण आमच्याकडं घनसावंगी तालुक्यामध्ये भरपूरच रोजचंच त्रास चालू आहे त्याचं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. अशी झाली मित्रांनो आपली सरकी आता. तर आता ह्या 2 दिवसामध्ये आपण फवारणी करून घेऊ मित्रांनो. तर ही आता दुसरी फवारणी झाली आपली. जरा डुकराने हे केलंय मित्रांनो, खाली जरा डुक्कर आले वाटतं. हे बघा, झाडं तोडलेत पहा. चायला हे बघा, ह्या साईडने तोडलं एक झाड. डुक्कर होते का हरण होते काही समजेना आता.
हरण असन बहुतेक. या साईडने तसंच केलं आहे. डुकरच असन बहुतेक. पण हे इथून तिथून तसंच केलंय, खाणलंय जरा जमिनीला. हे डुकराचंच काम आहे मित्रांनो. हे बघा, या साईडनं किती खाणलंय. हे बघा. हे डुकराचंच काम आहे मित्रांनो. तर इतकी वाढली बघा आता. तर बाबी बघा तसं दिसते. माझ्या कमरेला आली बघा ही. कमरेच्या वर गेली. तर हे ब्लॉग मित्रांनो आपण इथंच रानामध्ये एंड करूया आता. आणि सरकीची क्वालिटी कशी आहे मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. सरकी एकदम आता जबरदस्त झाली मित्रांनो. आणि कुठं कुठं पाऊस चालू ते बी कमेंट करा मित्रांनो. आणि आज बाजाराचाही व्हिडिओ घेतला होता आपण. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याचं नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो.